नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. Malvani recipeमध्ये मी आज तुमच्यासाठी शेंगा, बटाटा, वांग आणि सुकी करदी ह्याची मी ग्रेव्ही घेऊन आली, किंवा तुम्ही याला थपथपीत भाजीसुद्धा बोलू शकतात. तर ही एकदम टेस्टी झालेली आहे रेसिपी. तर तुम्ही ह्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर एकदम सोप्या पद्धतीत केलेलं आहे. तर मी शेंगा घेतलेल्या आहेत, बटाटा आणि वांग हे कापून घेतलं आणि सुकी करदी आहे ती व्यवस्थित साफ करून घ्यायची. ही मी आधीच साफ करून घेतलेली आहे आणि मग त्याला पाण्यात भिजत ठेवायची आहे. भिजत म्हणजे जास्त वेळ नाही, जोपर्यंत फोडणीला घालत असेपर्यंत ठेवायचं आहे भिजत, त्यानंतरपर्यंत ते भिजतच ठेवायचं आहे. ह्याला गरम पाण्यात नाही, नॉर्मल पाण्यामध्येच ठेवायचं आहे भिजत. तर आता मी एका बाजूला मी खोबरं घेतलं होतं अर्धी वाटी आणि एक कांदा घेतला होता उभा चिरून. हे व्यवस्थित तव्यावर भाजून घ्यायचं आहे आणि भाजून झाल्यानंतर हे मिक्सरला असं वाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि बारीक असं वाटण करून घ्यायचं. तर मी मिक्सरमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. तर एका बाजूला गॅसवर मी कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. आता कांदा झालेला आहे व्यवस्थित परतून. आता याच्यामध्ये मी 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, तीही व्यवस्थित परतून घ्यायची आहे. परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घालते बारीक चिरलेला, तोही व्यवस्थित परतायचा. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून झाल्यानंतर मी परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते आहे, जाडं मीठ. तर आता हे मी 2 चमचे, छोटा 2 चमचे मी मीठ घातलेलं आहे. तर नंतर चव बघून तुम्ही मीठ वाढवू शकता. तर आता मी याच्यामध्ये 1 चमचा हळद घातलेला आहे. आता हळदही व्यवस्थित झालेली आहे भाजून. तर आता याच्यामध्ये मी 1.5 चमचा लाल तिखट आणि 2 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे. हा लाल तिखट बोला तर तुम्ही हे कलरची मिरची आहे, म्हणजे बेटकी आणि काश्मीरी मिरची मिक्स करून मी केलेला आहे, त्याच्यामुळे हा तिखट नाही आहे. तर म्हणून मी 2 चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी ज्या भाज्या कापल्या होत्या, बटाटा, वांगं आणि शेंगा घालायचं आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे मी. आता ह्याला मी झाकण ठेवून 5 मिनटं अशी वाफ काढायची आहे. पाणी घालायचं नाही, नंतर घालायचं. तर आता हे मी 5 मिनटं वाफ काढून घेते झाकण ठेवून. पाणी मी एका साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे व्यवस्थित झालं आहे. तर त्याच्यामध्ये मी जी मगाशी मी करदी भिजत घातली होती ती घालायची आहे. त्याचं पाणी काढून टाकायचं आणि व्यवस्थित असं सगळं घालून घेतलं आणि तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता बघा व्यवस्थित असं मी परतून घेतलेलं आहे.
आता हे मगाशी मी खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते मी घालते. तर आता हे खोबऱ्याचं वाटण घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं चांगलं याचं परतून घ्यायचं आहे, असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा मस्त असं कलर चेंज होईपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. आता हे झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालते. तर आता ह्याच्यामध्ये मी शेंगा, बटाटा आणि वांगंही शिजलेलं नाही म्हणून मी थोडं जास्त पाणी घातलेलं आहे आणि 2-3 सोलं म्हणजे कोकम घातलेले आहेत. तर ही छान अशी आंबट तिखट अशी रेसिपी आहे, मस्त लागते. तर आता चांगलं असं ते उकळी आणून घेतलेली आहे. आता त्याला झाकण ठेवून मी 10 मिनटं असं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे बघा मस्त अशी. तर आता हे मी आता गॅस बंद करते आणि याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते थोडीशी. आणि ही झटपट अशी वांग, बटाटा, शेंगा आणि सुकी करदीची थपथपीत भाजी. तर ही भाजी कशी झाली आहे नक्की मला सांगा, तुम्हाला नक्की आवडली असेल आणि खायलाही खूप टेस्टी आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील एवढी टेस्टी रेसिपी आहे. तर मस्तपैकी बघा कलर पण सुंदर आलेला आहे. तर ही रेसिपी कशी झाली आहे ती मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.